गेल्या काही दिवसांपासून पुण्यात आंदेकर टोळी जी आहे ती पुन्हा एकदा चर्चेत आली आहे आणि यावेळी प्रकरण आहे ते खंडणीचं ते राहतात त्या भागामध्ये म्हणजे मच्छी मार्केट जे आहे त्या तिथे राहणाऱ्या अनेक लोकांना या टोळीचा मोठ्या प्रमाणात त्रास होत असल्याचं दिसून येत होतं मात्र कोणीही भीतीपोटी पुढे येत नव्हतं मात्र गेल्या काही दिवसांमध्ये अशा अनेक प्रकरणं पुढे आली आणि या टोळीवर खंडणीचा गुन्हा दाखल झाला आता शिवम आंदेकर आणि त्याची टोळी जी आहे त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि या प्रकरणाचा तपास जो आहे तो पोलिसांकडून सुरू आहे मात्र या सगळ्यानंतर एक एक जे त्रास झाला ती लोक पुढे येत आहेत आणि माध्यमांशी संवाद आपल्यासोबत आहेत पंकज परदेशी आणि अनुसया परदेशी यांनी तब्बल आठ ते दहा वर्षात आंदेकर टोळीने त्यांच्याकडनं अठ्ठेचाळीस लाख रुपये घेतल्याचा दावा केलाय ते काय म्हणतात जाणून घ्यावं त्या व्हिडिओच्या माध्यमातून आमचं तिथं सरकारी जागेमध्ये एक नाला आहे जो वाट्या नाला असतो वाडा त्या जागेमध्ये आमचं दुकान आहे आमच्याकडे लायसनधारी आहे आमच्याकडे जाळ्याचे तीन लाख आहेत तीन लायसन पन्नास आहेत पण बावन पण गेली आठ ते दहा वर्ष आले मला त्यांनी धमकी दिली की मला जर खंडणी दिली नाही मला महिना पन्नास हजार रुपये दिला नाही तर तुला जीवे मारू आणि काही करून मला महिन्याच्या पंचवीस तारखेला ते पाच तारखेला मला खंडनी हप्ता हा आलाच पाहिजे नाही दिला तर तिथं धंदा करायचा नाही कुठल्याही प्रकारचा व्यवसाय करायचा नाही आमच्या अंडेगड टोळीचं तुला नावही माहिती आहे आणि आमची दहशती किती वर्षापासून चालू आहे ते पण माहिती आहे हे सर्व त्यांनी अशा प्रकारची धमकी देऊन माझ्याकडनं गेल्या आठ वर्षापासून जवळ आतापर्यंत अठ्ठेचाळीस लाख रुपये घेतलेत आणि मी मागच्या एक महिन्यापासून त्याला जर ती हप्ता देऊ शकलो नाही त्याच्यामुळे माझं त्यांनी सर्व सामान जे दुकानाचं हाते आपण लावतो स्टँड वगैरे कुंदे वगैरे सगळे ते सगळं ते जबरदस्तीने बाहेर फेकलं पहिलं त्याच्यानंतर ते सगळं सामान घेऊन टॅम्पोमध्ये भरून सगळं त्यांनी त्याच्या नेऊन त्याच्या बिल्डिंगमध्ये ठेवून दिलंय कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता आहे तुम्ही तक्रार केली आम्ही पण गेलो होतो पण चोबे सर कुठल्या अजित दादा घाटापावरचे नगरसेवक आहेत त्यांचे मीचे आई आणि त्यांचे वडील नगरसेवक होते पण त्यांची दहशत एवढी त्या दहशती पण आम्ही तक्रार द्यायला घाबरत होतो नाही म्हणत होतो पण गेल्या दोन तीन महिने झाल्या आम्हाला खूप त्रास दिलाय आणि या त्रासामुळे आम्ही आता स्वतःहून डेअरिंग करून म्हणजे जीवाची परवा न करता मुलाबाळांसाठी त्यांच्या विरोधात तक्रार दिलेली आहे काय म्हटले दादांचा म्हणजे काही भेट झाली नाही पण चोबे सर आम्हाला भेटले होते दादांची मी सर्किट हाऊसला जाऊन भेट घेतली होती पण ते पर मला पर, म्हणले की वैयक्तिक भेटते कुठल्याही प्रकारची मदत मी करू शकत नाही आणि त्याच्यानंतर त्यांनी परस्पर शिवम आंदेकर याला फोन केला परस्पर आणि म्हटले की अशा असे परदेशी मी नवरा बाईको आले होते ते तुमची तक्रार घेऊन आले होते त्यानंतर मला आंदेकरांचे फोन चालू झाले होते पण मी ते फोन रिसिव्ह केला नाही आणि मला म्हणले की दुसऱ्याकडे फोन करून सांगितलं की तू अशी कुठल्याही प्रकारची येडेसाळी करू नको नाहीतर तुला माहिती आहे आम्ही काय आहे ते आता जीवाला धोका आहे आमच्या माझ्या परिवाराला जीवा परिवाराच्याही जीवाला धोका आहे मला दोन मुला एक मुलगी आहेत दोन जोडी मुलं आहेत माझी मुलंही लहान आहेत माझी दादानी काही केली नाही दादांपर्यंत अजून निरोप गेला नसेल त्याच्यामुळे दादांनी अजूनपर्यंत कुठल्या प्रकारचं ऍक्शन घेतलं नाही पोलिसांनी पूर्ण प्रकारे सहकार्य केलं पोलिसांनी मी तक्रार दाखल केलं गेल्यानंतर त्यांना अर्ध्या तासात अटक केली दोघांना अजून चार तीन ते चार जण फरार आहेत पण पोलिसांनी ज्या प्रकारे सहकार्य केलं तर मी अजून सांगतोय की माझ्या जे पोलिस सहकार्य करतात त्यामुळे अजून सर्वांनी पण तक्रार द्यायला पुढे आलं कि ती जे आंदेकर गटोळी त्यांची दे दहशत आहे ती थोडक्यात हे मी सकाळी पाच वाजे पाच वाजता मार्केटला जाते रात्री नऊ वाजेपर्यंत उभी राहते दिवसभर उभी राहते आणि ते पैसे नाही दिले कि तो म्हणायचा दुकान खाली करा नाहीतर दुकान फेकून देईल अशा दहा वेळा काम करायचा आम्ही त्या भीतीने रात्रंदिवस आम्ही लहान पोरांसकट आम्ही कामं करायचो आमची सून आमचा मुलगा आमची पोर आमची बहिणीची दोन चार पोरं आहे ती पण सगळी कामं करायची पण हा काय ऐकायला तयार नाही शेवटी आम्ही त्याला खूप विनवण्या केला दोन महिने विनवण्या केला बाबा असं नाही तसं नंतर देऊ तुला आता आमच्याकडे परिस्थिती नाहीये आम्ही नंतर देऊ तो काय ऐकायला तयारच नाहीये त्यांनी शेवटी सोमवारी अठ्ठावीस तारखेला त्यांनी आमचं सामान सगळं सा फिकून दिलं आणि नंतर आम्ही सामान आणायला गेलो एका साईडला बांधलं साईटला बांधलं तर त्यांनी तिथं पोरांना पाठवून रात्रीच्या वेळेस त्याच्या गोडाऊन मध्ये ते, गो ते लॉक करून ठेवलं आम्ही दहा वेळा परत परत पर, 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 पर आम्ही गेलो परत शेवटी अंधेकरच आहे ना ते कोणाचं जीवावर करणार शेवटी अंधे तर कंपनीच आहे ती आम्ही धाबा आमचं सामान आम्हाला दे दिले भरपूर अठ्ठेचाळीस लाख रुपये दिले आतापर्यंत अठ्ठेचाळीस लाख रुपये आतापर्यंत त्याला दर महा पन्नास दर महा गुगल पे गुगल पे नको गुगल पे नको भाडं घ्यायचा तो नाल्याचा आणि सगळ्यांकडनं घेतो सगळ्या मच्छिवाल्यांकडनं घेतो पण जीवाला घाबरतात म्हणून सगळे देतात कुणी असं नाही म्हणत नाही असं कुणी नाही म्हणत नाही सगळे देतात सगळे खंडणी देतात सगळे भीती पोटी सगळे ते दमदाटी मारून टाकले हे करत हे करत सगळे देतात आमची दुकाने असून सुद्धा आम्हाला चोर आहे कारण मार्केटला धंदा नाही आता पहिल्यासारखा धंदा नाहीये मार्केटला आता